panhala तालुक्यातील काखे इथल्या बिरदेव मंदिर परिसरातील शासकीय जागेतील अतिक्रमण काढण्याचा आदेश असतानाही जाणीवपूर्वक मुदतवाढ दिल्यामुळे बिरदेव धनगर समाज विकास मंडळ आणि समस्त धनगर समाजाच्या वतीनं panhala पंचायत समितीसमोर आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. panhala तालुक्यातील काखे इथल्या गट नंबर दोनशे एकसष्ट मध्ये श्री बिरदेव मंदिर आहे. या मंदिरासमोर विविध धार्मिक कार्यक्रमांसाठी रिकामी जागा आहे. या जागेत काखे गावातील भीमराव धोंडीराम वाघमोडे, सरदार सुबराव लोहार, दादासो मारुती सूर्यवंशी यांनी अतिक्रमण केलंय. त्याविरोधात धनगर समाजामध्ये प्रचंड नाराजी होती. हे अतिक्रमण काढावं यासाठी हालचाली सुरू झाल्या होत्या. अशावेळी भीमराव वाघमोडे आणि सरदार लोहार यांनी panhala दिवाणी न्यायालयाकडून जैसे थे आदेश आणला. त्यामुळं अतिक्रमण काढावं यासाठी हे उपोषण सुरू झालंय. दरम्यान panhala गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांना निवेदन देण्यात आलं. त्याचबरोबर panhala पंचायत समितीजवळ धनगर बांधवांनी ढोल वाजवून अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं. शेळ्या मेंढ्यांसह धनगर समाजातील महिला आणि पुरुष पंचायत समितीसमोर उपोषणासाठी बसले असून कोणत्याही परिस्थितीत अतिक्रमण हटवल्याशिवाय माघार नाही असं सांगण्यात आलं. या आंदोलनात सोमाजी वाघमोडे, उत्तम डोले, प्रवीण वाघमोडे, पांडुरंग वाघमोडे, आनंदा वाघमोडे, तानाजी वाघमोडे, पिंटू वगे यांच्यासह धनगर बांधव सहभागी झालेत.